ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। इकडे या. या. या इथे, इथे या. खरं पाहिलं तर कालचा दिवस हा मराठी साई सारस्वतामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस. माघ शुद्ध पंचमी म्हणजे वसंत पंचमी, ज्या माऊलीचा जन्म झाला, ज्यांनी संस्कृती, वीरशैव धर्म प्रसार प्रचार, आचार विचार आणि तत्वज्ञान मराठी सारस्वतामध्ये आणून ठेवलं. संत जन्माला येतात अशी म्हण आहे, संत जन्माला येतात वसंत फुलतो, पण ज्या दिवशी वसंत फुलायला सुरुवात होते त्याच दिवशी मन्मथ माऊलीचा जन्म झाला. नावच आहे वसंत पंचमी. जन्मल्याबरोबर सर्व सुखाचा हो सुकाळ, दुःख दारिद्र्य छळ नष्ट हो सकळ मनोमालिन्य. जी भावना ज्यांचा जन्म झाल्याबरोबर अवघा आनंदी आनंद, ती माऊली साधी नाही. आत्ताच मगाशी महाराजांनी सांगितलं, ज्यांना पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्या ठिकाणी संप्रदायाचे कितीतरी संत उपस्थित होते त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संत शिरोमणी पदवी बहाल केली. उगा आले महाराज कीर्तनाला उभा टाकले, कीर्तनाला उभा टाकून कंबर बांधली, कंबर बांधल्याबरोबर Kirtan झाल्याबरोबर संत शिरोमणी म्हणाल का कोणी? म्हणाल का? ज्या ठिकाणी संतांची मांदियाळी होती, अनेक संत, मी काय सांगतो, संताचं चरित्र ही अनुकरणीय आहे आणि चारित्र्य ही अनुकरणीय आहे. ज्याचं अनुकरण तुम्हाला आम्हाला सबंध आयुष्यभर करायचं, म्हणून तुमचा आमचा जन्मदिवस जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंतच आहे. आम्ही गेलो की विसरून जाते कोण होते की काय नाही. पण संतांचा जन्म सातत्यानं गेले चारशे वर्षापासून सातत्यानं होतो. त्याचं कारण काय? त्याच्या चरित्राचं आणि चारित्र्याचं अनुकरण करणं, ती प्रेरणा सर्वसामान्याच्या हृदयामध्ये सातत्यानं राहणं. त्या पंढरपुराच्या वाळवंटामध्ये कंबर बांधून मा माऊली कीर्तनाला थांबले. संप्रदायाचे दिग्गज लोक होते उभा टाकलेले, पण कष्ट कुणाला भोगावे लागतात? कुणाला? संताला. एखादा महाराज प्रामाणिकपणानं काम करू लागला, ते होय महाराज कसला आहे आम्हाला माहित आहे, उगाचच घरी बसून. अरे त्यानं काय करू लागलाय समाजाकरता, का काय योगदान आहे त्याचं, काय समर्पण आहे, याच्याकडे लक्ष नाही. त्या काळात असे लोक होते. अहो हा तर प्रसंग झालाच झाला, माऊलीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला समाधीत असताना. इतकी वाईट परिस्थिती.
क्रांती करत असताना ज्या वेळेला क्रांतीचं पहिलं पाऊल व्यक्ती सगळं काही सोडून टाकतो, त्या वेळेला पाऊल टाकल्याबरोबर अडचणी आरंभ होतात. धोंडे सरला किती जण ओळखतायत? किती वर्षापासून? किती वर्षापासून? चांगल्या कामं करणाऱ्याला अडचण आहे का नाही? आहे का? आपल्याच्यानं होईना तर होत होत नाही तर होत नाही, पण ते करणाऱ्याला सुद्धा बघा ती निशाणा. ज्यांनी समर्पण केलं समाजाकरता, चांगल्या कामाला अडचण निर्माण होते. तसं माऊली कीर्तनाला उभा टाकले, कंबरा बांधलेल्या होत्या, संप्रदायाचे दिग्गज लोक होते, अभंग स्वतः रचलेला अभंग गायला सुरुवात केला. कोणता होता महाराज अभंग? कोणता होता? ऐक पंढरीच्या राया.
ऐक पंढरीच्या राया, ऐक पंढरीच्या राया, ऐक पंढरीच्या राया, मौन धरिशी का तू आया, मौन धरिशी का तू आया, ऐक पंढरीच्या राया, ऐक पंढरीच्या राया. स्वये शिवभक्त तू असशी, स्वये शिवभक्त तू असशी, शिवनिंदा का ऐकशी, शिवनिंदा तू का ऐकशी, ऐका पंढरीच्या राया, ऐका पंढरीच्या राया, ऐका पंढरीच्या राया.
कंबर बांधली, अभंगाला आरंभ झाला. अभंग पहिलं चरण संपलं, दुष्ट प्रवृत्ती जागृत झाली महाराज.
मंदिरापासनं एक प्रेत चाललं होतं, प्रेताला घेऊन आले आणि आणून कीर्तनामध्ये टाकलं. संप्रदायाचे दिग्गज लोक उभा टाकलेले होते दोन्हीही बाजूनं, एकमेकाच्या तोंडाकडे बघायला चालू केले. अवमान करायचा होता, Kirtan थांबवायचं होतं, पण ज्याचा निश्चय दृढ झाला तो मागी फिरून कधीही पाहत नाही. आमचे धोंडे सर यांचा निश्चय दृढ आहे, माग फिरून कधी पाहिलं नाही, कधी पाहणार सुद्धा नाही. कारण चांगलं कार्य करत असताना निष्ठा, भक्ती, भाव आणि समाजाबद्दल असलेली आपुलकी आणि तळमळ माणसाला घरी बसूच देत नाही. ते सगळं सोडून देऊन माणसाला कार्यरत करते. माऊलीचंही तसंच झालं. निष्ठा होती, प्रगल्भ निष्ठा आणि दृढ आत्मविश्वास होता. ज्याच्याकरता मी इथं कंबर बांधून उभा टाकलो तो भगवंत साक्षात शिव आणि या प्रेताला सुद्धा उठवल्याशिवाय राहणार नाही म्हणून सांगितलं. आणि दृढ विश्वासानं सांगितलं, तुम्हाला आम्हाला दृढ विश्वास दिला. मार्गनिका मार्गनिका मन्मथ मारितसे हाका. मार्ग आमच्या तुमच्या करता उघडून ठेवले पटा पिटारे सगळे. आणि पहिला प्रयोग करून दाखवला. येई बा संकट नाम घेई नीलकंठ. आणि सांगितलं काही करू नका म्हणले, चर्चा करू नका, कुणी बोलू नका, फक्त भाव, निष्ठा, श्रद्धा आणि दृढ विश्वासानं भजन करा म्हणून सांगितलं. शंकरा
शंकरा हरा जय शिव शंकरा हरा, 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 शंकरा जय शिव शंकरा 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 शंकरा जय शिव शंकरा।
भजनामध्ये इतकी शक्ती, भजनम नाम रस, इतकी शक्ती आहे. प्रेत उठलं महाराज आणि भजन करायला चालू केलं. एवढं सामर्थ्य मन्मथ माऊलीचं होतं. हे सामर्थ्य आमचे काही शाणे लोक म्हणते अंधश्रद्धा आहे, हे कृती आहे. मी परवा गेल्या वेळेला सत्संगाला आलो होतो, त्यावेळेला तुम्हाला पुराव्या पुराव्यानिशी सांगितलं होतं. इथं आमचे मारुती नळगे बसलेले होते, होते का नाही? संताचं सामर्थ्य अलौकिक. चार महिन्यामध्ये मारुती नळगेला डॉक्टर सांगितले लई झालं तुमचं आयुष्य चार महिने. आप्पाकडे आले, आप्पानी पेन काढली. कोण म्हणले म्हणले डॉक्टर देवाचा बाप आहे का? त्याला काय कळते डॉक्टरला? हे धर औषध म्हणले. औषध दिलं. आजही जवळजवळ पाच ते सहा वर्ष झालं मारुती नळगे त्याच तालात आहे. ही अंधश्रद्धा नाही, त्यांच्या चरित्र आणि चारित्र्याचं प्रचिती आहे, लक्षात ठेवा. त्यांनी जीवनामध्ये कसं वागले, कसं राहिले, त्यांचं सामर्थ्य काय. अहो आमच्या घरी आमचं लेकरू ऐकत नाही. ऐकते का तुमचं लेकरू कुणाचं? हा, एवढा सगळा महाराष्ट्र, आंध्रा, कर्नाटक उठले की देवपूजा करायला सुरू झाले, पट्टे बनायला. कस कसं झालं हे? आपोआप झालं काय? एवढं आमचे युवक संघटना इतकी पॉवरफुल झाली सगळ्या महाराष्ट्रात, कुठेही अन्याय झाला सर जाऊन उभा टाकले की हे सात आठ हजार उभं होते काही. हा मोर्चा असला हे दहा पंधरा हजार लोक राहतात की नाही? बघतो हे उभं होत नाही. त्याच्याकरता हृदयातून समर्पण असणं अत्यंत आवश्यक आहे, लक्षात ठेवा.
आणि ती स्थिती संताची स्थिती होती. त्या मन्मथ माऊलीच्या जयंतीनिमित्त अगोदर राष्ट्रसंताच्या मनावर तारीख होती तुमच्या सप्त्याची, पण आता आम्ही असं ठेवलं की काल नारळ फुटलं, उद्घाटन काल झालं धर्माचं, पडमुहूर्त होता कामा होतं. पडमुहूर्त झाल्यास काय होतं, काम बंद पडते की नाही? महाराज सांगते बघा बघा कमीत कमी तीन दिवस तरी पडमुहूर्त होऊ देऊ नका. एकदा चालू केलं की दोन तीन दिवस तरी बंद करू नका म्हणतो. तसं काल माऊलीचा जन्म झाला आणि योगायोग असा होता, खऱ्या अर्थानं आता अगोदरपेक्षाही जास्त शक्तीनं सामर्थ्यानं शिवा संघटना कार्यरत होईल. कारण काल धोंडे सराचा सुद्धा जन्म झाला, जन्मदिवस होता माऊलीचा आणि धोंडे सराचा. माऊलीने त्या काळामध्ये फार अडचणी होत्या, खूप अडचणी. आम्हाला आमच्या गळ्यातला बेल कसला आहे माहिती आहे का तुम्हाला? कसला आहे, कसा आहे बेल? कशासारखा आहे? कोणासारखा आहे? मस्जिदीसारखं आहे, हाय की नाही? ते मुसलमानाला दाखवावं लागत होतं, कुछ भी नहीं हो तुम्हारी मस्जिद गले में डाले म्हणून. एवढी भीती होती. तो काळच तसा होता. त्या काळामध्ये माऊलीनं हुंकार केला, मन्मथाला भूलोका आता कोणी.
मन्मथालासी भूलोका, मन्मथ आलासी भूलोका, मन्मथालासी भूलोका, मन्मथ आलासी भूलोका, आता कोणी भिवू नका, आता कोणी भिवू नका, मन्मथ आलासी भूलोका, मन्मथ आलासी भूलोका, मन्मथ आलासी भूलोका.
त्या माऊलीचं एवढं सगळं बघितल्यानंतर संत शिरोमणी पदवी देणं दिल्याशिवाय राहील का कोणी? हा, आम्ही एवढे संत असताना सुद्धा एवढं सामर्थ्य ज्याच्या शब्दामध्ये आहे, त्या माऊलीचा जन्मोत्सव कालच्या दिवशी झाला. आजच्या दिवशी नित्याचा हा सत्संग सोहळा समस्त वाळकेवाडी ग्रामस्थाच्या वतीनं आणि विशेषकर आमच्या मागे हात धुवून लागणाऱ्या चंदू वाळकेच्या विशेषकर, कारण ते सत्संग वर्षातून एकदाच असतो, पण त्या सत्संगाचं आलं तेव्हा नाव, आलं तेव्हा नाव, आलं तेव्हा नाव. आणि आज खरं तुमच्या संयमाची परीक्षा होती. मला आप्पानं म्हणले आता मी जसं जात होतो सत्संगाला तसंच तू जाशील आज, म्हणून सकाळी सकाळी आशीर्वाद दिला. कसा? टाळ्या वाजू नका, माझी किती बेजारी झाली तुम्हाला माहीत नाही. उठावं लागलं, उठल्याबरोबर आंघोळ पूजा झाली. तिथल्या भक्तीस्थळावर एक लग्न होतं दहाचं, त्या लग्नाला अक्षदा टाकलो, गाडीत बसलो. कंधारला होतं लग्न, कंधारच्या लग्न लावलं. इथं कुठं लोह्याला होतं लग्न, तिथं गेलो लग्नाला, दोन होते. ह्यांना सांगितलं वीस मिनिटात येतो. आता दोन लागायला एक घंटा तर लागतो, एक घंटा लागला. आणि ते धावत धावत येऊन आज तुम्हाला गाठलं. हा सत्संग सोहळा खऱ्या अर्थानं आम्हाला त्या महान विभूतीची विभूतीचं स्मरण करून देणारा आहे. आणि योगायोग परवा मी सांगितलं आत्ताच, जो व्यक्ती धर्माकरता निष्ठेनं, श्रद्धेनं, भावनेनं समर्पित जीवन जगतो, देव त्याच्या मागे हात धुवून लागतो. मी नेहमी सांगत असतो, संताला त्रास का झाला? तुम्हाला सगळ्याला वाटतंय की नाही? ज्ञानेश्वर माऊली असो, तुकाराम असो, लक्ष्मण महाराज असो, मन्मथ माऊली असो, महादेव प्रभू असो, बसवलिंग असो, ह्या सगळ्यांना त्रास झाला. झाला का नाही? झाला का नाही? या एवढ्या सगळ्या लोकांना त्रास झाला. तुम्ही म्हणताल महाराज यांच्या तोंडातून नाव अजिबात देवाचं विसरत सुद्धा नसत. तुझा विसर नसावा संघ साधूचा असा, ज्यांनी सातत्यानं भगवंताचं चिंतन केलं, मनन केलं, मग या लोकांना त्रास झाला, आम्ही बरे हो बाबा.
आहे की नाही? आम्ही बरे आहो, आमचं काही नाही, तेवढ्यापुरतं तेवढं घेतलं, काम पडलं तेवढं घेतलं, सोडून दिलं. मग देव ह्यांच्या का मागी लागतो? सगळ्याला आहे की नाही प्रश्न सांगा बरं मला, आहे का? सगळ्याच्या मनात वाटतं की नाही एवढं देव देव करते बाबा, पण ह्याच्याच नशिबाला कसं काय आलं? त्याचं उत्तर खूप सुंदर आहे, त्याचं खूप सुंदर उत्तर आहे. जे समर्पित असतो, ज्यांचा संकल्प केवळ आणि केवळ समाजाकरता असतो, त्याच्याच मागे हे सगळं लागतं का? देव त्याला विचारतो, काही करीन पण ह्याला माझ्या दारात आणून उभा करून मागितल्याशिवाय ह्यानं मला काही ना काही मागावं. कोण? त्या संतानं. मन्मथ माऊलीनं खूप सुंदर सांगितलं, तोवरची देवा तुझ लागी भ्यावे मागावयाची आस वसे चित्ती. कोपर्यंत भ्यावं देवाला? असे आमच्या सरासरखे लोक जे समर्पित आहेत ते बिहणं बिहणं सगळं गेलं, तर मागे राहून गेलं, आता काही शिल्लक राहिलं नाही. माणूस भीतो केव्हा? तोवरीची देवा तुझ लागी भ्यावे मागावयाची आस वसे चित्ती. तितुके सांडिता तुझे भय काय रंकानी राव. संताकरता, समर्पित व्यक्तीकरता देव आणि तुम्ही काही फरक नाही, तुमच्यातच देव बघून काम करायला निघाले. म्हणून संतांना, समाजाकरता समर्पित असणाऱ्या व्यक्तींना वेळोवेळी त्यांच्या जीवनावर आघात होत असतात. देव परीक्षा घेतो, आत्ता काय करते बघू, आत्ता काय करते बघू, आत्ता काय करते बघू. आणि ह्या परीक्षात पास होत होत तो व्यक्ती चिरामर होतो आणि युगानुयुग त्या महापुरुषाचा जन्म उत्सव साजरा होत असतो. लक्षात, महापुरुष काही उगा असंच होत नाही. खऱ्या अर्थानं तो स्मरण, ती बाब स्मरण करून देणारा हा सत्संग राष्ट्रसंत माऊलीचा आहे. बोलायचं खूप होतं, असं ठरलं होतं आमचं की एक वाजता चालू केलं की दोनलाच बंद करायचं आणि मग दिग दिगंबर शिवाचार्य महाराज आमचे येतील आणि त्यांनी समारोप करून लगेच निघून जातील. पण त्यांनी जल्दी आले आणि मी उशिरा आलो, भानगड अशी झाली.
ही प्रेरणा आपल्या सर्वांच्या अंतःकरणात सातत्यानं दिवसेंदिवस प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत जावं एवढंच या मंगलमय प्रसंगी बोलतो आणि बोलायचं थांबतो. त्याचं कारण आहे तुमच्या पोटाची मला चिंता आहे, कारण मला माझ्या बी पोटाची चिंता आहे, तुमच्या एकटीचीच नाही. आणि झालेली सेवा राष्ट्रसंत बसवादी सर्व शरण मन्मथ माऊलीच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी उपस्थित शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा सेवा जनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक Manohar Dhonde सर यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. ओम शांती. संत शिरोमणी
मन्मथ स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की, युवा संत राजशेखर गुरु शिवलिंग
शिवाचार्य महाराज की जय. पार्वती पते शिव हर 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 महादेव.